नमस्कार आणि आपण पाहतात सरकारला उमरकेड हाती सर्व जनतेस आवाहन करण्यात येत आहे की आगामी काळात साजरे होणारे सण उत्सव लग्नाच्या वेळात डीजे मुक्त साजरे करावे उमरकेड पोलीस स्टेशनचे निरीक्षक शंकर पांचाल यांनी प्रेस कॉन्फरन्स मध्ये काय बोलले ते पाहूया सर्व वाशी आणि पोलीस ठाणे उमरखेड शहर परिसरातील आणि हद्दीतील सर्व नागरिकांना मी पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ ठाणेदार उमरखेड पोलीस स्टेशन सर्वांना जैन उमरखेड शहर आणि पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांच्या आरोग्याच्या प्रश्नाच्या अनुषंगाने कोणत्याही प्रोसेशन मिरवणुकीमध्ये वाजवल्या जाणाऱ्या डीजेमुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे मागील दोन तीन वर्षाच्या काळापासून पोलीस ठाणे अभिलेखावर डीजे वाजवण्याच्या कारणावरून तीन गुन्हे दाखल आहेत त्यामध्ये लग्न वरातीत डीजे वाजवल्यावरून दोन विभिन्न समाजात जाती ते निर्माण होऊन क्रॉस गुन्हे दाखल झालेले आहेत एक ईला प्रोसेशनच्या वेळेला एक गुन्हा दाखल आहे आणि एक श्रीराम नवमीच्या मिरवणुकीच्या दरम्यान असे तीन गुन्हे दाखल आहेत अलीकडील काळात पत्रकार व्यापारी संघटना ज्येष्ठ नागरिक आणि विशेष करून मिरवणूक मार्गातील जे रहिवासी बांधव आहेत त्यांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे आणि त्यांच्या तक्रारी पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला प्राप्त झालेल्या आहेत व्यापारी संघटना पत्रकार आणि सर्व स्तरातील नागरिकांनी काल माननीय एस डी एम साहेबांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलेले आहेत आणि तीव्र स्वरूपाच्या भावना व्यक्त केल्या आहेत की के आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे बहुतांश लोकांना हृदयाचे हृदयाच्या विकाराचा विषय झालेला आहे बहिरेपणाचे असे अनेक विषय आमच्या सामोर आलेले आहेत नुकत्याच झालेल्या या सण उत्सवांच्या काळात आम्ही सुद्धा पोलिसांनी ऑब्झर्वेशन केलेलं आहे की त्या मिरवणूक मार्गावरचे लोकांनी अक्षरशः घरं बंद करून ते बाहेरगावी निघून झाल्याचे प्रकार आम्ही बघितलेले आहेत उमरखेड शहराची जी ओळख आहे किंवा इतिहास आहे तर जातीय धर्मातील तेढ निर्माण होण्यावरून इथे सुद्धा अनेक विषय अनेक विषय संदर्भात गुन्हे दाखल झालेले आहेत तर डीजे वाजवल्याच्या आणि त्याच्यावरील आक्षेपार्ह गाणे वाजवल्याच्या कारणावरून सुद्धा गुन्हे दाखल आहेत अनेक वेळेला त्यावर वादातील गाणे वाजवल्यामुळे अनेक वेळेला प्रोसेशन मध्ये सुद्धा दगडफेक झालेली आहे ह्या एकूणच उमरखेड वासियांच्या आरोग्याची प्रायोरिटी लक्षात घेता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बंदीचा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय घेण्यामागे उत्स्फूर्तपणे नागरिकांनी प्रतिसाद दिलेला आहे त्यांनी तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत नागरिकांच्या आणि सर्वांच्यात लहान मूलते अबाल वृद्धांपर्यंतच्या सर्वांच्या आरोग्याच्या विषयाच्या अनुषंगाने तीव्र भावना आणि निवेदन दिल्यामुळे प्रशासनाने त्या बाबतीत निश्चितच माननीय पोलीस अधीक्षक सर अप्पर पोलीस अधीक्षक सर डीवायसी सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्वच पदाधिकाऱ्यांच्या समन्वयाने आम्ही हा डीजे जे मुक्तीचा आणि डीजे जे बंदीचा आम्ही निर्णय घेत आहोत तर यापुढील कोणत्याही सण उत्सव काळात डी जे लावता येणार नाही आणि कोणी जर डीजे जे सूचना देऊ नये आणि आजची आमची प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्याला संदेश पोहोचणारच आहे यापुढील येणारे नुकतेच आता येणारा जो सण आहे दुर्गा देवी उत्सवाचा त्या त्या सर्व मंडळांची सुद्धा आम्ही संध्याकाळी सहा वाजता बैठक आयोजित केलेली आहे त्यांना सुद्धा आम्ही सूचना देणार आहोत तर उमरखेड शहर आणि पोलीस ठाणे हद्दीतील सर्वच गावामध्ये विशेष करून विडूळ उमरखेड सुकळी अशा जे वादातीत आणि जिथे यापूर्वीचे विषय झालेले आहेत या गावामध्ये कोणत्याही मंडळ कोणीही व्यक्ती वरातीमध्ये कोणी जर डीजे लावला तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल तो डीजे जप्त केला जाईल आणि डीजे लावण्याच्या कारणाहून कोणी जर कायदा हातात घेतला आणि तिथं जर इश्यू केला तर त्या मंडळाच्या अध्यक्ष पदाधिकारी आणि त्या युवकांवर मोठी कठोरात कठोर कारवाई केली जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी थँक्यू सरकार लाईव्ह न्यूज